Sheikh Hasina यांनी बांगलादेशच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर डॉक्टर मोहम्मद युनुस बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे नेतृत्व करणार आहेत. स्टुडंट्स अगेन्स्ट डिस्क्रिमिनेशनच्या नेत्यांनी व्हिडिओ शेअर करत या संदर्भातली घोषणा केली आहे. आपण मोहम्मद युनुस यांच्याशी चर्चा केल्याचं आणि त्यांनी विनंती मान्य केल्याचं या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलंय. 84 वर्षांचे मोहम्मद युनुस नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ञ आहेत. युनुस सध्या पॅरिसमध्ये आहेत. ते लवकरच बांगलादेशमध्ये परतणार असल्याचं कळतंय. ते कोण आहेत आपण पाहतोय, नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ञ डॉक्टर मोहम्मद युनुस. ग्रामीण बँकांच्या माध्यमातून दारिद्र्य निर्मूलनाची मोहीम त्यांनी राबवलेली होती. बांगलादेशाला लघु कर्जाचं केंद्र म्हणून ओळख मिळवून दिली. युनुस आणि Sheikh Hasina यांच्यात वाद होता, मात्र वादाचं कारण अस्पष्टच आहे. युनुस यांच्यावर कामगार कायद्याच्या उल्लंघनासह अनेक आरोप सुद्धा आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.